ॐ एकदन्ताय विद्महे तन्नो दन्ति प्रचोदयात्। तन्नो।
दत्त मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, नेमकं काय सांगाल?
गेल्या 14-15 तारखेपासून साफसफाई, स्वच्छता असेल, मंदिराची रंगरंगोटी असेल व आज तुम्ही बघितलं असेल Navi Mumbai मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून भगवं वातावरण आणि या ठिकाणी शिवसेना Navi Mumbai च्या वतीने आपण दत्त मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन केलं. सर्व Navi Mumbai तील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जे रामभक्त असतील आणि महाप्रसादाचं पण या ठिकाणी आयोजन केले. आम्ही भाग्यवान आहोत ज्या श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा आहे आणि ते आम्हाला भगवं वातावरण करण्याची संधी मिळेल. खरोखर आम्ही भाग्यवान आहोत आणि हा जो दिवस आहे तो आयुष्यात परत कधी येणं नाही, म्हणून सर्व Navi Mumbai तील रामभक्तांना शुभेच्छा.